13 जुलै, तीन वेगवेगळ्या वाटा आणि एकच ध्येय: त्याग, शिक्षण आणि संस्कृतीचं जतन. हुतात्मा दिन, जम्मू काश्मीरमधील वीरांनी स्वातंत्र्यासाठी दिलेले बलिदान. त्यांच्या त्यागामुळे आपण मोकळ्या श्वासाने जगतो. आज त्यांना एकच वंदन, देशासाठी काहीतरी करून दाखवायचं. मलाल दिन, एक कोवळं वय आणि निर्धार लोहासारखं. मलालने शिक्षणासाठी लढा दिला आणि आज ती संपूर्ण जगासाठी प्रेरणा ठरली. ती सांगते, एक मुलगी, एक शिक्षक, एक पुस्तक, एक पेन जग बदलू शकतं. भानु जयंती, साहित्याचं तेज पसरवणारे भानुभक्त आचार्य, ज्यांनी ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवून संस्कृतीचं रक्षण केलं. साहित्य म्हणजे आत्म्याचा आवाज आणि तो टिकवणं आपली जबाबदारी आहे. तर आजचा दिवस आहे स्वाभिमान जगण्याचा, संस्कृती जपण्याचा आणि शिक्षणासाठी ठाम उभं राहण्याचा. जय हिंद, जय भारत.